Second prize winner Wagheshwar Harigram.
Runner-up दमदार खेळ झाला या स्पर्धेमध्ये. अभिनंदन वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम. डच बिअर शॉपचे ओनर राजेश रमेश गोविंद जोशी, माजी सरपंच हरिग्राम यांच्या वतीने ही जर्सी तुम्ही प्रदान पाहताय. अभिनंदन.
क्लिअरली स्पष्ट झालं आपल्या अनोख्या स्टाईलनं मानिका.
बघा, हरिग्राम टीम आज नाईट टुर्नामेंट मध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरले बघा चिंचवली नाईट टुर्नामेंट मध्ये. आणि पाहू शकतात आपले प्लेअर, आनंद पाहू शकतात.
चिंचोलीच्या या नाईट स्पर्धेमध्ये.
रास हवा आबेचा.
प्रवीण, आपण जातोय उत्कृष्ट स्टार प्लेअर रमेश पवार आऊ बेस्ट बॉलर.
तर अभिनंदन रमेश पवार ठरले त्या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट ऑफ the tournament.
नक्कीच कोळी संघाचा बॅकबोन अर्थातच कैलास डुकरे.
क्या बात है, मिस्टर केडी प्लेअर, या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज, ज्याने दमदार कामगिरी. कैलास डुकरे, आपण यावं लगेच. अप्रतिम फलंदाजी. खऱ्या अर्थानं त्याने देवीचा बडा संघाविरुद्ध त्या जी दमदार फलंदाजी केली, सुटलेले झेल आणि त्याच्यानंतर तुटून पडला आणि या स्पर्धेमध्ये भरीव कामगिरी करत असताना उत्कृष्ट फलंदाज अवॉर्ड कैलास डुकरे.
बंटी भाई, पैसे दाखव, पैसे.
चिंचवली हा संघ.
हा, पैसे आहे. मित्रांनो, ज्याच्यासाठी केला होता प्रयत्न आणि फायनली आम्हाला ही भेटलेली आहे. बरीच दिवसानंतर.
7 करोड, 7 करोड.
गुलालाचा मानकरी झालेला आहे आज. पाहू शकता हरिग्राम संघ. बघा, चॅम्पियन तर झाले चिंचवली संघ, पण एक प्रेमा खातीर एक आलेले आहेत दादा, पाहू शकतात. ह्याला बोलतात मित्रांनो प्रेम आणि नातं. बघा आज काय दादा, आमच्या गावातील मित्रांनो हुकमी एक्का आहे सोपान म्हात्रे. तुम्हाला सर्व टीमनी किती सपोर्ट केला आपल्या भागातील टीमनी?
सर्व टीमने सपोर्ट केला, फक्त काही टीमाने जो ऍडजस्ट करायला पाहिजे होता, टीम ऍडजस्ट करायला पाहिजे होती, ते काही टीमने आम्हाला ऍडजस्ट केलं नाही. हरिग्राम टीमने पूर्ण आम्हाला सहकार्य केलं.
नुसतं पैसे नाद नाही आज. नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. थेट तुम्हाला चिंचवलीवरून तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आलेलं आहे आपण नाईट मॅच बघायला आणि आपल्या गावातील टीम पण सेमीफायनलला पोहोचलेली आहे. तो तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. आणि वाजल्यात 3 मित्रांनो आणि ब्लॉग पण स्टार्ट केले. थंडीमध्ये मजा घेतो. मॅच बघायचा नक्कीच बघायला भेटेल तुम्हाला. सेलिब्रेशन आता बघूया. 40+ लागलेली आहे. रिटगर आणि हरिग्राम आहे, बघू.
अरे वा, शाबास.
तेव्हा इकडं पोरं आहेत बघा, मस्त की. बघा, पोरांचा आनंद पाहू शकतायत.
अण्णा भोईर साहेब यांचा इथे शुभ सन्मान या स्पर्धेच्या वतीनं. त्याच्यानंतर पुढचा सन्मान प्रभुदास अण्णा भोईर आपण या ठिकाणी पाहतो.
कॉंग्रॅच्युलेशन.
जगन्नाथ शेळके साहेब, आपलं सहर्ष स्वागत.
रोहित भाई.
तर प्रभाकर Ulvekar साहेब यांचा इथे सन्मान या स्पर्धेच्या वतीने केला जाईल, कारण आज शेळके साहेब सेवानिवृत्त झाले.
Congratulations. मित्रांनो, शुभेच्छा देत आहेत. आणि इकडे समर भाई पण आहे.
सेवानिवृत्त झाले साहेब, भरपूर सेवा.
आगीचा आनंद घेतात, आगीचा आनंद. आला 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 देवारा आले, देवारा देवारा, यो बघा देवारा. बाबा, डेंजर आगा, डेंजर डेंजर, एक नंबर आग. ती पोपटी दिसतो इकडे, पोपटी लावली आम्ही, या पोपटी घाला.
24 चेंडू 27 समीकरण आहे मैदानाच्या आतमध्ये. सलामीची जोडी
आवला दिली वाली.
हर्ष डायरेक्ट गाजवले दादा.
पहिलं षटक घेऊन आलेला आहे.
गाजवले ना, न्याला का ना न्याला. इकडे टाल्या पण आहेत.
कोणच नाही रे हल्ली तिकडं बॉल द्यायला.
टाळ्या पण आहेत. हे बघा.
बॅटिंग घेतली, सामना गमावला. इथून देखील क्या बात है, दमदार स्ट्रोक, स्वीपर कव्हर आणि एक्स्ट्रा कव्हरच्या अगदी मधोमध चेंडू फरार होतोय.
शाबास शाबास.
प्रसाद पाटीलच्या बॅटमधून तडाखा, A1 क्वालिटीचा दम मात्र नित्यांत गरज आहे ती म्हणजे वाकडी टीमला. इथे देखील
आला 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 बाहेर. शाबास शाबास प्रसाद.
A1 क्वालिटीचा प्रसाद पाटीलच्या बॅट दमदार
पब्लिक खुश, पब्लिक डिमांड शॉट.
जरूर बॅट्समनकडे होता. त्या धावा आम्ही खरं तर सहज
शाबास, पब्लिक खुश,
इथे देखील मोठा फटका प्रसाद पाटीलच्या बॅटमधून, लगातारचा पॉवरफुल स्ट्रोक, शानदार षटकार.
पब्लिक खुश. बॅटिंग बॅटिंग प्रसाद.
दोन षटकार मारलेले आहेत. अजून एक षटकार मारला तर स्मार्ट वॉच जरूर मिळेल प्रसाद पाटीलला देखील. 19 चेंडू 5 धावांची गरज.
गुलाल घ्यायचे, गुलाल घ्यायचे.
चला स्मार्ट वॉच संपलेला आहे.
शेवटच्या चेंडूवर स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण केली जाते. मॅच पूर्णपणे खुली केली जाते. टीम हरिग्रामने दमदार बॅटिंग परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळाली.
आऊ आलाय आणि पहिल्या चेंडूवर विकेट जरूर मिळवलं, परंतु आता मात्र थोडस उशीर झालाय, कारण विकेट मिळवायला आपण इथे पाहतो. टोटल धाव संख्येचा विचार केला 23 धावा, 4 धावेची अजूनही गरज आहे. 17 चेंडू 4ची गरज. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये रोहित हिटमॅन पद्धतीने हा सामना खरं तर संपवेल का हे देखील पाहणं गरजेचं आहे. लेग स्टिकच्या बारासा बाहेर पंचांचा इशारा येतोय, खराब चेंडू. स्लॉट मध्ये चेंडू टाकण्याचा प्रयत्न, स्क्वेअर लेग रिजन मध्ये कैलाश आहे तिथे, थोडस चाचपतोय, एक धाव पूर्ण आणि चेंडू अडवणी करतील. एका धावेच्या मदतीने धाव फलक पुढे 25, 25 धावा, 2 धावेची अजूनही गरज आहे.
यावं आणि टॉस यात लकी ड्रॉ केला जाईल आणि ज्याला बाय मिळेल तो थेट मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल.
लय खुश खुश.
मिस्टर अभिराज सर आपण या ठिकाणी पाहता, यांचं या ठिकाणी व्यासपीठावर शुभागमन, त्यांचा मी या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
क्या
इथे मात्र 2 धावेची गरज असताना मोठा फटका लगवायचा होता, लॉफ्ट करण्याचा प्रयत्न मध्ये एलिव्हेशन कमी पाहायला मिळालं आणि तिथून मात्र विकेटचं पतन. सोपानला इथून परतावं लागेल तंबूच्या आसऱ्याला. नवीन खेळाडू मैदानावर ऑन स्क्रीन स्मित हास्य त्याच्या चेहऱ्यावरती आपण पाहतोय. मागील मॅच मध्ये 4 विकेट आऊने मिळवले होते. दमदार बॉलिंग परफॉर्मन्स आणि बॅटिंग देखील चांगले पाहायला मिळाले या मॅच मध्ये. इथे लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, चेंडू लॉंग स्टॉप रिजन मध्ये विजयी चौकार धावेने विजयी संघ
चला, दोन्ही टीमचे कॅप्टन आपण लगेच या रिटघर संघाचे कॅप्टन आले आणि हरिग्राम क्रिकेट संघाचे संघनायक आपण यावं.
फाईन.
तर लकी ड्रॉ करूया.
चला तुला भेटला गुलाल.
ज्या टीमला बाय ही चिठ्ठी मिळेल तो थेट मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल आणि जो संघ राहील, जे दोन संघ राहतील त्यांची तुम्हाला सेमी फायनल पाहायला मिळेल. तो चलिए, तीनों भी टीमों के कप्तान, खास करके चिंचोली टीम के कप्तान यहाँ पर मौजूद है, रिटघर के कप्तान मौजूद है, राहुल गोपी हरिग्राम टीम के कप्तान तुरंत आइए आणि आपण लकी ड्रॉ करण्यासाठी इथे आमंत्रित करूया मिस्टर अधिराज सर. अनुदीप जाधव साहेब यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण ड्रॉ करा.
आणि आमच्या पोरांचा इकडे थंडीमुळे हालत खराब झाले, बघू शकतात तुम्ही.
तरी पण स्ट्रॉंग ना,
स्ट्रॉंग आहे, एकदम एकदम स्ट्रॉंग आहे.
आज चॅम्पियन ना डायरेक्ट.
बघू
तर थेट मेगा फायनल मध्ये प्रवेश करणारा संघ तुम्ही या ठिकाणी पाहू शकाल.
कुठला भेटत बघू.
तर आई 11 चिंचवली संघ. चिठ्ठी दाखवा, चिंचवली संघ कॅमेऱ्यासमोर.
घरच्या मैदानावर बाय.
तर चला, चिंचवली संघ थेट पोहोचलाय. बघा, चिठ्ठी त्याने शेवटला उचलली, पहिले दोन कॅप्टनला मान दिला आणि आता सेमी फायनल.
कैला दादा खुश झाले, कैला दादा खुश.
बघा, सिरीज साठी ही तुमची शेवटची मॅच, सिरीज साठी ही तुमची शेवटची मॅच असेल. सागर म्हात्रे साहेब यांच्या शुभ हस्ते toss. It is a tails. Harigram संघ टॉस जिंकला आणि निर्णय रोहित फील्डिंग. आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
एक मॅच मेहनत करा, फायनल गेला नंबर ट्रॉफी उचलायचे. या.
चला, चांगलं गेलं भाई, ऑल the best. गुलाल फिक्स आहे आपला गुलाल.
तर ओमकार शेठ जमदाडे यांचा आज वाढदिवस आहे मित्रांनो.
गुलाल घ्यायचे, गुलाल.
ओमकार शेठ जमदाडे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय गुलाल घ्यायचे? हा.
सामना जिंकून दिला. इन्फॉर्मेशन चला टॉस साठी या. सामना जिंकलाय तो आपण पाहतो हरिग्राम संघानं. Good stroke.
तर चला लगेच अमन ब्रिगेड रियांशी 11 वलभ.
प्रवीण दादा एकदा.
The best फिल्डरचे नामांकन. यानंतर प्रवीण आपण जातोय उत्कृष्ट गोलंदाज, आपल्या अनोख्या गोलंदाजीने सर्वांची मन जिंकल्या. पारितोषिक जातोय उत्कृष्ट गोलंदाज हर्ष इंटरप्राइजेस आई गावदेवी वाकडी. खेळाडू 4 सामन्यामध्ये 9 wicket, strike run rate 2.44 आणि 16 धावा देत 9 विकेट घेणारा sixer king Raigad star player Ramesh Pawar out best bowler.
तर अभिनंदन रमेश पवार ठरले या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज. अमरभाई, आपले सर्व या मान्यवर या ठिकाणी सर्वांनी आयोजक विनंती करतो. विनायक भाई, आपण या मॅडी, रणजित भाई यावा सर्वांनी एकत्रित या ठिकाणी. तर अभिनंदन रमेश पवार ठरले या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज. Yes, thank you DJ Sagar. Next prize, best batsman of the tournament.
नक्कीच कोळी संघाचा बॅकबोन अर्थातच कैलास डुकरे.
क्या बात है मिस्टर केडी प्लेअर, या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज ज्याने दमदार कामगिरी.
बेस्ट बॅट्समन.
कैलास डुकरे, आपण यावं लगेच. अप्रतिम फलंदाजी. खऱ्या अर्थानं त्याने देवीचा पाडा संघाविरुद्ध त्या जी दमदार फलंदाजी केली, सुटलेले झेल आणि त्याच्यानंतर तुटून पडला आणि या स्पर्धेमध्ये भरीव कामगिरी करत असताना उत्कृष्ट फलंदाज अबाउट कैलास डुकरे.
नाही ना मित्रांनो, बघा आपल्या मित्रांनो, आज टुर्नामेंट खेळली चिंचोली गावामध्ये आणि एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय बघा, धनू गोपीला भेटलेले.
टीम नेम रीड कर. येस, चेक करतो आपण.
धनुभाई, आज उत्कृष्ट फिल्डरची ट्रॉफी भेटली तुला टुर्नामेंटची, तर कसं वाटतं तुला?
काय नाही, मस्त वाटते. खूप वर्षापासून अपेक्षा होती की आज.
तर फाय
धनू, टीमच्या बद्दल काय सांगशील?
चला, नामदेव शेठ जमदाडे, माजी सरपंच यांनी पुरस्कृत केलेला हर्ष एंटरप्राइजिंग, आपण देखील यावं.
टीमच्या बद्दल काय सांगशील? हा.
हर्ष हिरू चोरगे यांचे नातू, आपल्या विनंतीचा आपण देखील यावं.
काय नाही, त्यांनी चांगला सपोर्ट केला म्हणून मला भेटली.
हा असा आमचा कूलर आहे. आता ह्यो आम्ही जाऊ तिथं पाठी ठेवू.
राहुल यावा, कैलास यावा, कैलास शेठ पठाण, हर्ष एंटरप्राइजेसचे मॅनेजर
आपले आमच्या कारमध्येच राहील.
<laughs>
यावा. ओंकार, आज आपला वाढदिवस ओंकार.
हा कूलर आमच्या रोहन भोपीच्या बेडरूमला जाईल. आम्हाला नेहमी त्याचा यूज होईल 100%.
धन्यवाद.
Okay okay okay.
यानंतर 4 प्राइज विनर टीम.
कारण का धनु भोपी यांच्या घरी कूलर सोपणार नाही कसा मोठी माणसं आहेत.
Name second prize winner Wagheshwar Harigram.
क्या बात आहे, दमदार कामगिरी राहिली वाघेश्वर या स्पर्धेतील रनर अप दमदार खेळ झाला या स्पर्धेमध्ये. अभिनंदन वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम. डच बिअर शॉपचे ओनर राजेश रमेश गोविंद जोशी, माजी सरपंच हरिग्राम यांच्या वतीने ही जर्सी तुम्ही प्रदान पाहताय. अभिनंदन.
स्पर्धेतील प्रवीण आपण निरोप घेतो आणि होंडा कंपनीची शाईन ही बाईक कोणाला मिळणार? नो डाऊट्स, आजची रात्री क्लिअरली स्पष्ट झालं. आपल्या अनोख्या स्टाईलनं मालिका वीर या स्पर्धेमध्ये बेस्ट इनिंग्स आणि प्रवीण खेळाडू आहे.
बघा, ट्रॉफी भेटले, trophy.
Man of the series, team name Aman Brigade, Jai Hanuman, Riyansh 11 Valabh आणि
गुलाल भाई झालं.
केली आणि तो प्रवीण ठरलाय या सामन्यातील मालिकावीर, प्लेअर ऑफ the सिरीज आणि आपल्या आयुष्यातील मला वाटते ही बाईक नंबर तिसरी तो पटकावत असताना चिंचोलीच्या या नाईट स्पर्धेमध्ये.
हे बघा पावडा रास आवा आबेचा आणि विशाल.
अमरबाई शेळके, बंटी शेळके आणि सुनील शेळके यांची स्पर्धा त्यांच्या मुलाने जिंकले.
मित्रांनो बघा, हरिग्राम टीम आज नाईट टुर्नामेंट मध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरले बघा चिंचवली नाईट टुर्नामेंट मध्ये.
एकदा जोरदार अभिनंदन डीजे.
आणि पाहू शकतात आपले प्लेअर आनंद पाहू शकतात.
ठरलेला I11 चिंचवली हा संघ कैलास.
वनडे बाय पैसे दाखव, पैसे पैसे हा पैसे आहे. मित्रांनो, ज्याच्यासाठी केला होता प्रयत्न आणि फायनली आम्हाला ही भेटलेली आहे बरेच दिवसानंतर.
7 करोड, 7 करोड.
पाहू शकता तुम्ही, गुलालाचा मानकरी झालेला आहे आज. पाहू शकता हरिग्राम संघ.
लेजंड ना दोन्ही पण, दोन्ही लेजंड, दोन्ही लेजंड.
मित्रांनो बघा, चॅम्पियन तर झाले चिंचवली संघ, पण एक प्रेमा खातीर एक आलेले आहेत दादा, पाहू शकतात. ह्याला बोलतात मित्रांनो प्रेम आणि नातं.
मैत्रीपूर्ण शरद, मैत्रीपूर्ण शरद.
बघा आज काय दादा, आज तुम्ही होम ग्राउंड वरती चॅम्पियन झाले तर कसं वाटलं तुम्हाला?
आम्हाला होम ग्राउंडवर चॅम्पियन झाल्याबद्दल आमच्या टीमचं पहिली गोष्ट धन्यवाद. आमची टीम छोटी आहे, पोरं छोटे आहेत, पण खेळ चांगला आहे.
दादा, आज बघतो एक भव्य दिव्य एक तुम्ही आयोजन केला होता, तर आयोजनाबद्दल तुम्हाला कसं वाटलं?
आयोजन नाही, आयोजन भरपूर चांगला होता.
किती किती मेहनत घेतली होती तुम्ही?
लाईट एकदम व्यवस्थित आहे.
आणि दादा, तुम्हाला सर्व टीमनी किती सपोर्ट केला आपल्या भागातील टीमनी?
सर्व टीमने सपोर्ट केला. फक्त काही टीमाने जो ऍडजस्ट करायला पाहिजे होता, टीम ऍडजस्ट करायला पाहिजे होती, ते काही टीमने आम्हाला ऍडजस्ट केलं नाही. हरिग्राम टीमने पूर्ण आम्हाला सहकार्य केलं.
बोल बोल. हा सोपान म्हात्रे आज पण भाईला भेटले ट्रॉफी, पाहू शकता तुम्ही. बघा हुकमी एक्का पाहू शकता तुम्ही. आमच्या गावातील मित्रांनो हुकमी एक्का आहे सोपान म्हात्रे. तर आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा असतील त्याला पुढच्या वाटचालीसाठी. आणि इकडे पाहू शकतात खूप साऱ्या नोटी बघा. इकडे बघा पैसे, नुसतं पैसे, नाद नाही आज.